हे आहे आमच्या फणसाचं झाड आणि ही आमची सगुना. अनार्या या अनु. हो बघा लगेच आवाज पण देते. ए लाडू, ए लाडू, लाडूला ठसका लागला बोलायला गेली तर. बघा अशी मस्तपैकी निवांत झोपले. काय करतो?
आणि हिचं नाव काय ठेवलं?
अनार्या.
काय?
अनार्या. तिच्या पप्पाने ठेवलंय नाव अनार्या. ते बाबांच्या मागे गेले, मेन मालकाच्या मागे गेले. ह्या मालकाजवळ काय नाही, तू किती टाक रास. हा सुका मालक, ह्याच्याजवळ काय नाही. सब भाग गए, सब भाग गए. हे, चल.
किती जणींची पिल्यार ग? चौघींची. चौघींची, हा मग बरोबर.
तिकडं बाबा, बाबा तुमच्या पाठी आले बघा सगळेजणी. हा नाही नाही, हा आमच्या हद्दीत काय करतोय?
एक आहे ते हराम निघाली ती बोसते आणि एक आहे ते आता.
हे बाबू कुठे पण नको टाकू, नाही खात त्यांना, नको भूक नाही त्यांना, नको टाकू पिल्लू.
सगळ्यांची.
ते पत्र्यावर टाक, पत्र्यावर टाकते तो पत्रा आहे तिथं, थोडंसंच टाक बस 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 चल. बघा अद्वैत, हा अद्वैत, ही अनार्या माझी. कशी आंब्याचं झाड बघू शकता तुम्ही. आणि आंब्याच्या झाडाच्या इथं अशी झोपलेली आहे आणि अद्वैत बाग असा खेळवतोय आणि ती पण खेळते, कारण इकडे खूप हवा येते ना, त्याच्यामुळे. ते नाही म्हणते मी, इकडे हवा येते ना खूप, मग हवेवरती ती खेळते मस्तपैकी, तिला छान वाटतं ना बाबू. बाबू कसं वाटतं तुला, कसं वाटतं बच्चा? आणि इकडे आहे फणसाचं झाड, फणस पण आलेलं. तुम्ही कुठे गेले? असं एकंदरीत गावचं वाट. आणि मी देखील इथे खॉट टाकलेली आहे. इथे दोघंजणं माझी लेक आहेत आणि मी पण इथे मस्तपैकी आराम करते. एवढी हवा भारी येते ना, झोपच यायला लागले मला तर.
बाबू बापू बघा बघा कशी खेळते, बघा बघा बघा. हाय कर, हाय हाय. आणि अद्वैतचे पप्पा तर जरासुद्धा घरी थांबत नाहीत, इकडे तिकडे नुसते भटकतच असतात. तर अशी आमची सुट्टी आम्ही एन्जॉय करतोय. मी तर काय एन्जॉय नाही करत आहे, माझा अर्धा दिवस कामातच जातोय.
मला तर रिरा करते मम्मा, चोरा के रिरा करते यार.
हां, <laughs>
आणि आम्हाला कुणाला कोण ना अरे बाप्पाला.
या कोंबड्या तिथं आहे.
कुठला वाईट वाला
आपलं दोन लाल कालर आहेत नाही नाही.
बघा किती कोंबड्या आलेल्या आहेत. काय बाबू, कुक्कू कुक्कू.
या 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 या.
केवढ्या कोंबड्या आहेत. ह्या कोंबड्यांमुळे माझे बाबा आणि सासू कुठे जात नाही. <laughs> हा बघा सगळीकडे पसरले. इथे एकाच ठिकाणी टाका ना खाऊ. काय बाबू, <laughs> कुक्कू आहे कुक्कू, कुक्कू आहे कुक्कू.
या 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 या
हे बघ आता येतील बघ सगळे बघ. त्यांना पीठ खूप आवडतं काय.
या.
तो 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 कसे खाते बघ, बाप रे. केवढे आहेत कोंबड्या बघ.
ती बारकी आहेत, मोठ्या कुठं आल्यात? मोठ्या नाही आल्यात, हिच्या जोडीच्या नाही आल्यात.
काळ्या भरपूर आहेत काळ्या.
हिच्या जोडीच्या नाही आल्यात. त्याच्यासाठी जर नको वाटतं कुठं जायला.
या कोंबड्यांमुळं बाबा एक रात्र राहिला ना.
मग तरी पण दोन कोंबडं
बारशाच्या दिवशी बाबा लगेच आले, राहिले नाही.
तरी दोन कोंबडं गेलं तरी,
हे आले काय तुझी? माझ्याकडे नाही आहे काय बाबा.
दोन कोंबडं गेलं.
आजच पाहिजे होता, आता आजची मजा आली असते. केवढे आहेत बघ, केवढे आहेत बघ बाबा बघ. जत्राच भरली जा कोंबड्यांची. हा
अजून निम्मा आल्या कुठं?
The next day.
मी आता आहोत पुन्हा एकदा फणसाच्या झाडाखाली आणि अनार्या बघा कशी मजा घेते. आणि इथे माझ्या मागेच तुम्ही बघू शकता केवढे फणस आलेले आहेत. झूम नाही होते रे बाबा, बॅक कॅमेराने दाखवते. हा हे बघा असे आलेले आहेत फणस. आणि या फणसाच्या झाडाखाली आम्ही मस्तपैकी खोट टाकून हवेचा आनंद घेतोय बघा. AC fail, मुंबईची AC fail. काय बाबू?
हा, आणि मला पण का नाही दाखवलं तुम्ही?
हा
दाखव ना
हे काय दाखवते ना.
मला तर तुझ्या ते बाजूला मला दाखव, मग तुला दाखव ना.
हा, हे काय दाखवते बघ. मुंबईची एसी फेल अशी हवा. इथे आहे आमचं घर, इथे आहे आंब्याची झाडं, इथे आहे केळीची झाडं, इथे आहे नारळ आणि इथे आहे अद्वैत. हाय कर, से हाय. आणि इथे आहे माझी अनार्या. अनार्या कुठे झोपले? कुठे झोपले? अनार्या झोपलेले आहे फणसाच्या झाडाखाली. बघू शकता तुम्ही, फणस देखील आलेले आहे. हे बघा, फणस वरती पण आहेत. हे बघा, एवढे आहेत फणस. आणि इथे फुलं वगैरे आहे सगळे, कोंबड्या. इथे पपई पण बघा तुम्ही, केवढ्या आलेल्या आहेत हे बघा. आणि अशी आमची अनार्या ना बाबू आहे ना. हवा कशी लागते? हवा कशी लागते? गार गार लागते. एसीची हवा फेल ग, गावची हवा सुपर ग. तर बघा, इकडे सर्व चोंड्यातली झाडं आहेत, मी तुम्हाला दाखवलेली आहेत लास्ट ब्लॉगमध्ये. इथे दोन चोंडे आहेत आणि इथे बसलेली आहे अनाऱ्याची पणजी आणि इथे बसलेली आहे अनाऱ्याची आत्या आजी. ही पण आजीच आहे. आणि हे आजोबा, <laughs> आजोबा काम करतायत आणि अनार्या मजा करते. हो ना बच्चा? बोल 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 बोल. स्माईल दे, स्माईल दे, स्माईल दे. घाबरली ती. ती बोलली, दादाला काय झालं, मध्येच उड्या मारायला लागला. हे स्माईल दे, स्माईल दे बच्चा, स्माईल दे. हा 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 हो हो हो. आणि इथं सोनाचे पप्पा बघा काय करतायत, नारळ सोलतायत. इथे आहे फणसाचं झाड, सावली आणि इथे नारळ सोलतायत. बघूया आपण कशा प्रकारे नारळ सोलतात. मशीन आहे.
अवतार बघा काय करून ठेवलं.
Light, camera, light, cameraman, light बंद करो.
बाबू, ए बाबू, तुला कोण नाही?
बाबा काहीतरी चाललेत कॅनलला.
कोण नाही?
हिला कोण वाली नाहीये.
वाळी नाही आहे?
तिकडे आई आणि आमच्या आत्या सासू हळद करतायत. मी पण घेतले कटिंग करायला, पण ह्यांनी मला कामाला लावला नाही.
ए आता झाडांना पाणी लावा. ए, झाडांना पाणी लावायला चाललोय मी.
हे झाडांना पाणी घालण्यासाठी चाललेत. कॅनलला लावताय ना पंप? कॅनलला किती पाणी आलंय ते पप्पा जाणार आहेत बघायला अद्वैतचे. बघूया आपण नारळ सोलून कसं आहे. खूप ताकद लागते यांना. मी गेल्या वर्षी ट्राय केलं, माझ्याने काय होत नाही बाबा. एकदा टेक्निक भेटते तर काय नाही. आणि हा अद्वैत माझा आलेला आहे गाव हिंडून, <laughs> गावाला झालाय. दाखवा बघा हातात असं पकडा ना हातात. थांबा फोटो काढते तुमचा. दाखवा असा हातात.
यहाँ से यहाँ तक.
आणि हे अनार्या. तर मंडळी तुम्ही बघू शकता इथे काजूच्या बिया आणलेल्या आहेत आणि मी याच्यामध्ये मस्तपैकी पनीर वगैरे ॲड करून काजू पनीर बनवणार आहे. असेही बनवले तरी खूप छान लागतात काजूची भाजी. तर पण सोलायला खूप म्हणजे खूप वेळ लागतो त्याला आणि खूप सांभाळून साफ करावं लागतं, कारण त्याला चीक असतो एक प्रकारचा आणि तो हाताला लागता कामा नये, लवकर निघत नाही, डाग पडतात हाताला, त्यामुळे हँडग्लोव्ज घालून करावे लागतात. पण हँडग्लोव्ज अवेलेबल नव्हते म्हणून अद्वैतच्या पप्पाने अशी कॅरी बॅग हे केलेली आहे आणि ते वरचं आवरण आई काढतायत. आणि मग ह्या गरम पाण्यामध्ये स्वच्छ अशा धुवून घ्यायच्या असतात आणि त्याच्यानंतर थोडंसं पीठ लावून पण हे करायचं, त्याचा चिकटपणा जातो. पीठ लावायचं, थोडंसं चोळायचं आणि मग धुवून टाकायचं त्या बिया आणि मग त्याचं आपण भाजी करायची. नॉर्मल जशी घरी पनीरची वगैरे भाजी करतो त्या प्रकारे करायची. खूप छान आणि टेस्टी होते आणि हा कोकणातील मेवाच मानला जातो, सर्वांना आवडतो जे कोकणवासी आहेत ते. आणि तुम्हाला माझे ब्लॉग कसे वाटत आहेत, आम्ही याच्या पुढे पण खूप मजा केलेली आहे, त्यामुळे याच्या पुढचे सुद्धा ब्लॉग बघायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा.